आज दोन महत्त्वाच्या विषयांची बैठक या ठिकाणी मी आयोजित केलेली होती. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की माता भीमाबाई आंबेडकर स्मारक एक साताऱ्यामध्ये आहे, खेड हद्दीमध्ये, आणि दोन हजार चौदा पासून त्या कामाला निधी प्राप्त झालेला नव्हता. आमदार श्री महेश शिंदे हे मागच्या आठवड्यामध्ये या प्रश्नासाठी जे लोक उपोषणाला बसले होते संघटना, त्यांना भेटण्यासाठी तिथे गेलेले होते आणि आमदार महोदयांनी त्या उपोषण स्थळावरून मला फोन लावलेला होता आणि माझ्याशी फोनवर बोलणं झाल्यानंतर आमदार साहेबांच्या मध्यस्थीनं ते उपोषण त्या लोकांनी थांबवलं आणि आज त्याची बैठक लावलेली होती. त्याच्या बाबतीतला निर्णय आजच्या बैठकीमध्ये असा झालेला आहे की ही एक स्मारक समिती आहे, त्या समितीमार्फत हे काम केलं जात होतं. तर हे काम सामाजिक न्याय विभागामार्फत सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली करायचं इथून पुढं, आणि त्याची यंत्रणा ही सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासन हे करतील. त्याच्यासाठीचा प्रस्ताव समितीची एनओसी घेऊन तात्काळ सामाजिक न्याय विभागाकडे पाठवण्याचा निर्णय आज झाला आणि त्याप्रमाणे या अनेक वर्ष नऊ वर्ष रखडलेल्या नऊ दहा वर्ष रखडलेल्या माता भीमाबाई आंबेडकर स्मारकाला गती देऊन ते कामाचा प्रस्ताव तात्काळ सरकारकडे सादर करून निधी पहिल्या टप्प्यातला तरी लवकर उपलब्ध करायचं आश्वासन आजच्या बैठकीमध्ये मी दिले. तसा निर्णय झालेला आहे नंबर एक.